आमदार महोदयांनी सांगितलेल्या ज्या काही सूचना आहेत, आज कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या काही तांत्रिक अडथळे आले आणि ज्या काही इतर सूचना असतील त्या
या ठिकाणी माननीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होत आहे. थोडं झेंडा बांधा. पकडा. लाल ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. उच्च स्वर में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, हिंदी हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
साठे यांची 104वी ही जयंती देगलूर येथे मोठ्या थाटामाटात, उत्साहात सर्व नागरिकांच्या साक्षीनं या ठिकाणी साजरी होत आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी अलोट अशी गर्दी या जयंतीनिमित्त झालेली आहे. या जयंतीनिमित्त मी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो व जयंतीच्या तमाम सर्व नागरिकांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि <clears throat> आज आपल्या या जयंतीच्या निमित्तानं या शासनानं या ठिकाणी बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची देखील स्थापना या ठिकाणी केलेली आहे, जी सर्व मातंग समाजाच्या तरुणांना, विद्यार्थ्यांना ही खरं आनंदाची बाब आहे, कारण त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही बार्टी होणं ही अत्यंत आवश्यक होतं व त्याचे आज उद्घाटन मुंबई येथे पार पडत आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या निमित्तानं आज होत आहेत. याची मागणीसुद्धा मी विधानभवनात मी केलेली होती की पार्टीची स्थापना करण्यात यावी आणि ती मागणी आज यशाला आलेली आहे. या सर्व बाबतीत निश्चितपणे मी आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा या जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
महापुरुषाच्या
CO या नगरपालिका नगर परिषदेचे त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा केली. मागे सुद्धा सांगितले, लागलीच मी त्यांना म्हटलं की कुठे CCTV कॅमेरे असतील त्यासाठी मी माझ्या फंडातनं त्या ठिकाणी निधी देतो, पण लागलीच त्या ठिकाणी CCTV होणं हे अपेक्षित आहे. दुसरा मुद्दा त्या ठिकाणी स्मारकाचं सुशोभीकरणाकरता त्या ठिकाणी एक व्यक्ती कायम तैनात असा नेमून ठेवावा, जेणेकरून या ठिकाणी स्वच्छता ही अबाधित राहील आणि नागरिकांना त्या ठिकाणी स्मारकाजवळून जाताना हे अशी अतिशय प्रसन्न असं वाटलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
Audio Jungle.